उपवास म्हटलं की साबुदाणा, भगर, उसळ खाऊन कंटाळा येतो. तर अशा साबुदाणा उसळीसोबत खाण्याकरिता आपल्याला आज गोड पदार्थ कसा करायचा ते बघायचं आहे. तर मी इथे अशी वेगळ्या पद्धतीने बटाट्याची बर्फी बनवलेली आहे. तर ही बर्फी बटाट्यापासून आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग अशी नवीन पद्धतीची बर्फी किंवा वडी आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर इथं मी दोन मध्यम आकाराचे असे बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर मी इथे छोटी किसणी घेतलेली आहे, त्याने मस्त आपल्याला हे सर्व बटाटे किसून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने मी हे बटाटे किसून घेतलेले आहेत. आणि एका कढईमध्ये आपल्याला एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाणे मस्त आपण डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात. तर बघा, आपले हे शेंगदाणे भाजल्या गेलेले आहेत. तर हे काढून घ्यायचे आणि त्याच कढईमध्ये अर्धी वाटी मी इथे खोबरं घेतलेलं आहे. ते खोबरं पण आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर आपण हे मिक्सरला लावून बारीक करून घेऊयात. तर हे बघा, इथे मी बारीक याची पावडर करून घेतलेली आहे. तर जास्त अगदी बारीक करायची नाही, थोडी काहीतरी जाडसर ठेवायची. आणि त्याच कढईमध्ये आपण एक चमचा तूप टाकणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला हा बटाटा टाकून घ्यायचा आहे. आणि हा बटाटा आपल्याला मस्त यामध्ये परतवून घ्यायचा. तर थोडा लालसर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर बघू शकता, याला तूप सुटेपर्यंत आपण हा भाजून घेऊयात. तर बघा, इथे मस्त हा मोकळा मोकळा असा साबुदाणा भाजून झालेला आहे. तर त्याचमध्ये आपल्याला एक वाटी साखर टाकून घ्यायची आहे आणि ही मस्त अशी पातळ होऊ द्यायची आहे. तर बघू शकता, इथे पूर्णपणे साखर विरघळली आहे. यामध्ये मी एक चमचा दूध पावडर घेतलेली आहे, म्हणजेच मिल्क पावडर यामध्ये एक चमचा टाकून घ्यायची आहे. याने चव खूप छान येते बर्फीला. तर यामध्ये आपल्याला हा शेंगदाण्याचा आणि खोबऱ्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि एक चमचा वेलची पावडर टाकायची आहे. ते थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे अगदी घट्ट होईपर्यंत आपल्याला थोडं परतवून घ्यायचं. तर बघू शकता, हे पूर्णपणे असं घट्टसर झालेलं आहे. म्हणजे याचं साखरेचं पाणी सुटलेलं पूर्ण हे आटवून घ्यायचं आहे. तर बघू शकता, हा गोळा मस्त असा तयार झालेला आहे. थोडा हाताला पाणी लावून बघायचं, तर हाताला हे गोळा चिटकत नाही. तर आपला हा गोळा मस्त तयार झालेला आहे. तर मी इथं एक ताट घेतलेलं आहे. त्या ताटाला थोडं तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे पूर्ण आपल्याला मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि हे मस्त असं यामध्ये आपल्याला पसरवून घ्यायचं आहे.
थोडं थंड झालं की हे मस्त असं हाताने पण दाबून घ्यायचं किंवा हाताला चटका लागत असेल तर ती एक वाटी घ्यायची आणि वाटीला थोडं पाणी लावायचं आणि त्या वाटीने मस्त हे असं एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे किंवा फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवायचं, म्हणजे ते चांगलं घट्ट होतं आणि त्याला मस्त अशा चिरा पाडून घ्यायच्या आहे. तर आपण याच्या मस्त अशा वड्या पाडून घेऊयात. तर तुम्हाला ज्या आकाराच्या वड्या पाडायच्या असतील त्या आकाराच्या तुम्ही पाडून घेऊ शकता. लांब, चौकोनी, गोल अशा पद्धतीच्या तुम्ही करून घेऊ शकता किंवा याचा तुम्ही पेढा पण बनवून घेऊ शकता. तर बघा आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत, काढून घेऊयात. तर बघा मस्त अशा वड्या आपल्या ह्या पडलेल्या आहेत आणि छानही झालेल्या आहेत. मी इथे जास्त ह्या जाड केल्या नाहीत, तर अगदी थोड्या छोट्या छोट्या आणि मस्त अशा पातळ केलेल्या आहेत. तुम्हाला जशा हव्या तशा तुम्ही करू शकता. आणि हे वड्या छान दिसण्याकरिता आपण यावर चारोळी लावून घेऊयात. तुम्ही यावर काजू, बदाम, पिस्ता काही पण लावू शकता. तर ह्या वड्या मस्त अगदी छान लागतात खायला आणि खूप मस्त झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीच्या उपवासाच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. अशाच वड्या तुम्ही पण करून बघा, खूप छान होतात आणि लहान मुलं तर आवडीने खातील, त्यांना चॉकलेट म्हणून पण तुम्ही हातामध्ये देऊ शकता. तर अशा ह्या पौष्टिक वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर अगदी नवीन पद्धतीच्या अशा आपल्या ह्या बटाट्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर मस्त खा आणि स्वस्त रहा.